पंचवीस करोड तुमचा जेवढा पगार जेवढा होतो ना एक तुमचं आता माझी सर्व्हिस राहिली पंचवीस वर्ष जेवढा पगार आहे लमसम तुमचा पगार होत असेल पंधरा करोड दहा करोड तर तुम्हाला पन्नास करोड आजच मिळेल लमसम आणि पुन्हा इन्क्वायरी करतानाही सर कर आमचं सरकार राहील त्याच्यातून तुम्हाला निर्दोष मुक्त आम्ही करूर बघा आव्हान कधी भेटलं बघा हा हा म्हणजे स्टेशन डायरी भेटेल ना तुम्ही आतापर्यंत हे तर करा आपला अर्ज तर करा माहिती अधिकार तुम्हाला स्टेशन डायरी भेटेल बीड बीड पोलीस अधीक्षक यांना अर्ज करायचा तुम्हाला ती नावन स्टेशन डायरी त्या दिवशीची मिळून जाईल अधीक्षक कार्यालय कंट्रोलची डायरी पोलीस स्टेशन बघा हे सगळे अहो मला एक दिवस प्रश्न विचारला तर मला जुन्या जुन्याने एसपीचं नाव आठवत नव्हतं तर ते अधिकारी सगळे बाहेरचे असतात आयपीएस आणि आय एस फार आपले म्हणजे पाटील जाधव असं नाव असतं तर लगेच सांगितलं असतं मी आपर आपर आली कराड यांना अटक केल्यानंतर चार दिवसातच हे आलेले अधिकारी हा त्यांचे लोकेशन भेटतील नावं भेटतील तुम्ही माहितीचा अर्ज तर टाका उद्या जे तुमचे प्रतिनिधी असतील पीडला त्यांच्यावर टाका आणि माझ्या घरात चार लोक काल कोण घुसले आवाज उचला ना माझ्या घरात पुरावे आहेत चोरी झाली घरपोडी झाली माझ्या घरात मी व्हिडिओ टाकलाय तुम्ही बघा व्हिडिओ टाकलाय मी सगळं काल भरपूर भरपूर पुरावे होते आता ते मी गेल्यानंतर बघणार मीडिया समोर माझं घर ओपन करणार कारण मी आता तुमच्या समोर इथं उतरलो जाईल ना तुम्हाला जामीन होईल ना दोन महिन्याने चार महिन्याने सहा महिन्याने का जामीन होणार नाही राहील का जनतेने आवाज उठवला तर भेटेल तुम्हाला ते सगळं माझ्या कपाटामध्ये खूप काही पेपर होते नाही नाही बीड बीड मध्ये मी राहतो ज्या ठिकाणी नोकरी करतो एक किलोमीटरच्या अंतरावरती जीएसटी भवन आहे त्याच्या समोर माझं घर आहे त्या ठिकाणी पोलिसांनी नोटीस लावली सस्पेंड ची आणि माझं लॉक तोडलं मला काल एका एमपीएससीच्या विद्यार्थ्याच्या समोर आहे एमपीएससी चे विद्यार्थी अभ्यास करतात त्याचा कॉल आलेला की साहेब तुमचं घर काल कोणतरी खोललं चार पाच जणांनी आणि त्याच्यातून ते, ते लॉक तोडलं आणि दुसरं लॉक बसवलेलं हो आहे हेच जे मी यांचे ओपन करणार होतो ना धनंजय मुंडे वाल्मिक कराड वाल्मिक कराड डॉक्टर वाल्मिक कराड पिक्चर कुठले कुठले बनवले पिक्चरचं कार्ड मीच काढले ते ओपन सगळं हो ते पुरावे मी घरात ठेवलेले नाही नाही सीसीटीव्ही भेटतील ना जीएसटी भवन आहे तर नक्कीच भेटेल तपास तुम्ही तसे त्या पद्धतीने केला पाहिजे पुरावे कुठले ठेवत नाही तो वरिष्ठ आणि मंत्री असे असतात ना बंद दार बंद फोन आलेले बंद दाराड हा का महाराज होत ते सांगेन ना मी ते कराड धनंजय मुंडे ना नको होते आता कारण काय तर तीनशे दोन मध्ये कराड पूर्णपणे फसलाय आता मीही फसेल या भीतीपुढे ही ऑफर असेल डॉट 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 जोडा ना तुम्ही कारण सात बदल्या बीड जिल्ह्यात जर माझ्या झाल्यात तर मी किती वादग्रस्त असेल सात दोन वर्षात माझ्या सात बदल्या झाल्यात पोडगाव वर्धापूर पोलीस स्टेशन अंबाजोगाई हो अंबाजोगाई हो हो ट्रॅफिक इंचार्ज माजलगाव ग्रामीण आणि सायबर आणि कंट्रोल अशा सात बदल्या माझ्या दोन वर्षात झालेल्या आहेत एकही विनंती अर्ज आहे तुम्ही ते चार पाच जणांना भरपूर डॅशिंग अधिकारी असतात पोलिस करतात पण सगळे काय बोलत नाहीत बाहेर पडत नाही येस नो तुमच्यावर कारवाई झाली नाही ह्याचे काय नाही मी नकार ना दिला ना ऑफरलाच नकार दिला मी हे माझ्याच्यानं पाप होणार नाही जी मी न्याय देवता शिक्षा देईल हा हा महत्वाचा प्रश्न आहे हा खूप जणांनी विचारलेला आहे बोलण्याचं कारण आता म्हणजे मी ऑलरेडी सस्पेंड झालोय म्हणून बोलतोय सरळ सर आधी बोललो असतो तर आधीच सस्पेंड झाला असतो मग माझ्यावर उपासमारीची वेळ आली असती आता ऑलरेडी उपासमारीची वेळ आली आहे म्हणून बोलतोय मी सरळ सरळ उत्तर आहे छान प्रश्न आहे तुमचा सस्पेन्शन रद्द करून घ्या नाही मला डिसमिस करतील आता खात्यातून आता एक गुन्हा दाखल झालाय जो महिन्याभरापूर्वी बोललो मी खोटा गुन्हा दाखल झाला